अशाच एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये. ही माझी पहिली लाईव्ह स्ट्रीम आहे आणि जी मी लाईव्ह आलेली आहे, पण काय माहिती माझा अनुभव कसा राहील लाईव्ह स्ट्रीमचा. हाय.
हाय, तुमचं आपल्या लाईव्ह स्ट्रीमला स्वागत आहे. हॅलो, हाय, नमस्ते. कोण आहे? हॅलो, मराठी कळती का? कोण आहे तर? से हाय. हॅलो. मला वाटतं माझ्या लाईव्ह चॅटला कोणालाच इंटरेस्ट नाही. खरंच मी केव्हाची लाईव्हला आले आणि खरंच असं दिसून येतं की माझ्या लाईव्हला कोणाला इंटरेस्टच नाही आहे. Hello, hello sir, how are you? I am fine, you? कसे आहात तुम्ही? मराठी समजते का तुम्हाला? नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा माझा फर्स्ट लाईव्ह स्ट्रीम आहे जे मी लाईव्ह आलेली आहे आणि म्हटलं की माझा एक्सपिरियन्स कसा राहतो. जेव्हा माझं मागचं चॅनल होतं ना तेव्हा मी लाईव्ह गेली होते, पण माहिती का तेव्हा क काय झालं होतं, बरेच असे चांगलेही कमेंट करतात आणि वाईटही कमेंट करतात. आता तुम्हाला सांगू का, एक कमेंट आली होती की कलमुई हां कालीमुवाली. अरे यार, मला इतकं इरिटेट झालं ना, म्हटलं असे पण काही घाण घाण कमेंट करतात ना. पण मग माझी हिंमतच नव्हती होत की लाईव्हला यायची. पण म्हटलं जाऊ दे, एकदा तर फेस आपण सोशल मीडियावर काम करतोय, सोशल मीडियावर यायला आपल्याला यायचं, आपली ओळख निर्माण करायची, तर म्हणजे आपल्याला ते गोष्टी पण फेस करता आल्या पाहिजे, आपल्याला तो कॉन्फिडन्स आला पाहिजे. म्हणून मी खूप हिंमत करून लाईव्ह आलेली आहे, नाही तर माझी लाईव्ह यायची बिलकुल हिंमत नव्हती. आणि तिथपर्यंत मी गेली की मी पन्नास सबस्क्रायबरच्या वरती की लाईव्ह येऊ शकते. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती जा, आपले व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतात नाही आवडत. Hello ma'am, हिंदी प्लीज़. सर, मैं मराठी में वीडियो बनाती हूँ, लेकिन मेरे को हिंदी भी आती है, ऐसा नहीं कि मेरे को हिंदी नहीं आती. और जो मेरे वीडियो देखते हैं उन्हें मराठी में पसंद है, किसको हिंदी में है, लेकिन मेरे को हिंदी भी आती है, इंग्लिश भी समझ में आती है और मराठी तो प्रॉपर ही आती है, क्योंकि मेरी मदर टंग ही मराठी है. इग्नोर करें ऐसे लोगों को. Thank you sir, thank you Pappu sir. ऐसे भी बोलते हैं. हां, लोक खूप वाईट वाईट कमेंट करतात बरं का. कोणी चांगलं करता, कोणी वाईट करता, पण मग कसं एकदम आपण यायला काहीतरी प्रयत्न करत राहतो, पण ते कसं वाईट गोष्टी धरतात ना, की काही पण बोलून देतात, मग ते चांगलं वाटत नाही लाईव्ह यायला मला. हाँ, ऐसे ही बोलते हैं. पप्पू सर, क्या आप हिंदी बोलते हो? हिंदी में बात करते हो? Hello, hi sir. Hello, hi hi sir, hi ma'am. जे कोणी नवीन आहे ते आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हाय, हॅलो, हाय, कोण आहे? प्लीज मेसेज करा, म्हणजे मला कळेल तुमचं म्हणणं काय आहे. Hi, hello, hello ma'am, hello sir, hello, hello, hi, कोण आहे? प्लीज कमेंट करा. Hello, hi, say hi, hi sir, hi ma'am. कोण आहे? प्लीज कमेंट करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हॅलो, जे कोणी नवीन असाल ते प्लीज आपल्या चॅनलवरती जा, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आपले डेली व्लॉगचे व्हिडिओ टाकलेले राहतात, आपले डेली व्हिडिओ टाकलेले राहतात, त्याच्यामध्ये डेली रुटीन शेअर केलेली राहते. तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही. नवीन नवीन व्हिडिओ टाकलेले राहतात, तुम्ही आपल्या चॅनलवरती जा, व्हिडिओ बघा, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात. डेली ब्लॉग्स टाकत राहते मी, डेली रुटीन तुमच्याशी शेअर करत राहते. हॅलो, कोण आहे? प्लीज कमेंट करा, मी तुमच्या गोष्टींचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. हाय, हॅलो, कमेंट नक्की करा म्हणजे मला कळेल कोणी बघतंय म्हणून आपले लाईव्ह स्ट्रीम पर. हाय, कोण आहे? चला ताई दादा जे कोणी असेल ते आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, तुमचं काय म्हणणं आहे नक्की कमेंट करा. Hello hello sir, hello ma'am.
हाय माऊ, नेहा कशी आहे? से हाय. Hi, hello. Live यायचं ना माझा कॉन्फिडन्सच नाही आहे. म्हणजे मला लाईव्ह आलं ना की बिलकुल बरं वाटत, म्हणजे चांगलं नाही वाटत, एकदम वेगळंच वाटतं लाईव्ह आलं की. माऊ नेहा कशी आहे? मी छान आहे, तुम्ही कशा आहात? आशा करते मस्त मज्जेत असाल. मी ताई बोलते. अ, कोणत्या नावाने आहे पण? माऊ कोण ताई? मला नाव तरी सांगा ना, म्हणजे मग मला कट कळत नाही की ताई नेमकी कोणती ताई आहे. याच्यावरती नाव कसं वेगळं राहतं. हाय माऊ, कशी आहे? जेवण वगैरे झालं? स्वयंपाक वगैरे झाला? अच्छा सुनीता ताई. ताई तुझं हे माऊ नावाने कसं काय आहे ग? तू नाव म्हणजे असं सेव्ह नाही केलं आहे का? तुझ्या आईला माऊ कसं काय येतं? हो ग. काय करत होती? कशी आहे?
मी चांगली आहे, पण तू कशी आहे? माहीत नाही ग. अच्छा, तुला माहिती नाही आहे. कोणी सेव्ह केलं होतं? रिंकूनी केलं होतं की कोणी केलं होतं मग तुझ्या मोबाईलमध्ये? Hello hello Kumar sir. चांगली आहे, तू कशी आहे? मी पण मस्त आहे, चांगली आहे. फर्स्ट टाईम मी लाईव्हला आली, माझी हिंमतच नव्हती होत ग ताई लाईव्हला यायची. म्हटलं याव की नाही याव. मी पण मस्त चांगली आहे. काय करत होती ग? हा ताई, स्वयंपाक वगैरे झाला का? हो का, रिंकूने सेव्ह केला होता? तू मोबाईल बघत बसली होती का? मला माहीतच नव्हता. तू मला नाही दिसत, पण मी तुला नक्की दिसते. तुझे फक्त मेसेजेस माझ्यापर्यंत येतात. अगं पण माझी हिंमतच होत नाही लाईव्हला यायची, माहिती का? कोणी चांगलं कमेंट करतं, कोणी वाईट कमेंट करतं. पण मग मी म्हटलं की आपल्याला सोशल मीडिया म्हणजे चालवायचं आहे, व्हिडिओ टाकायचे. तू माझे व्हिडिओ बघितले आहे का माझ्या चॅनलवर जाऊन? तू नक्की बघ एकदा. बघते की नाही ते पण सांग मला. बघते का तू माझे व्हिडिओ? बघितले नसेल तर तू बघ. मी नवीन व्हिडिओ टाकायला स्टार्ट केला यूट्यूबवर. जिजाजी कसे आहे? बरे आहे का घरी सगळेजण?
हां, बघते. मग माझ्याकडे ना जे म्हणून असं एक सबस्क्रायबरमध्ये सबस्क्रिप्शन आलं होतं, पण मग मला माहीतच नव्हतं की ते तुझं नाव आहे म्हणून. मला तर माहिती आहे तू माझी ताई आहे सुनीता नावानी, पण मग ते जे म्हणून आलं होतं ना मला साईन सबस्क्रिप्शनमध्ये, पण मग हे तुझंच आहे, मग मला हे नव्हतं माहिती. मला माहिती नव्हतं. बाकी सगळं बरं आहे ना? ताई चल, मी नंतर कॉल करते तुला आता. नंतर फोनवर बोलू वाटलं तर आपण. मी काही करते आता ठेवते, कारण मला स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाक आणखीन काही माझं झालं नाही. आता सात वाजले, पोरांना पण भूक लागन. तर मग बंद करते आता मी लाईव्ह. चल बाय.